36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक मूलचंद्र भांबूरकर हे त्यांच्या पथकासह पोलीस स्टेशन तिवसा हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की काही इसम हे चारचाकी वाहनानं नागपूरकडून अमरावतीकडे अवैधरित्या गांजा वाहतूक करून घेऊन जाणार आहे. प्राप्त माहितीच्या आधारे पथकानं नागपूर ते अमरावती हायवेवर मोझरी दासटेकडी डवरगाव उड्डाणपुलाखाली नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू केली असता एका विना क्रमांक असलेल्या सिल्वर रंगाच्या बोलेरो प्रवासी वाहनाला थांबवून वाहनांमध्ये असलेल्या चालक आणि बाजूला बसलेल्या इसमास त्यांचे नाव विचारलं असता त्याने आपलं नाव रवी रामराव राठोड, वयवर्ष 36, राहणार भिवापूर कुऱ्हा, तालुका तिवसा, आकाश गौतम भडके, वयवर्ष 32, राहणार वाई बोत, तालुका नांदगाव खंडेश्वर असं सांगितलंय. त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहे. त्यामुळे यावर संशय निर्माण झाला आहे. तर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये पायदानाच्या खाली 2 नंबर प्लेट MH 17 AJ 2283 आणि CG 10 AB 2849 अशा प्लेटा मिळून आल्या. वाहनामध्ये अंमली पदार्थ गांजाचे गुटखे एकूण 104 किलो 879 ग्रॅम, किंमत 20,66,960 रुपये मिळून आले. आरोपीविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंध कायद्यान्वये पोलीस स्टेशन तिवसा येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेल्या बोलेरो प्रवासी वाहन किंमत 5,50,000 रुपयासह 104 किलो 879 ग्रॅम असा 26,16,960 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक मूलचंद्र भांबूरकर, सागर हटवार, अंमलदार अमोल देशमुख, बळवंत दाभणे, भूषण पेठे, सुधीर बावणे, मंगेश लकडे, सचिन मसांगे, पंकज फाटे, दिनेश कणोजिया, महेश काळे, cyber police station Sagar Dhapat, Vikas Anjikar, Shiva Shirsat, चालक पोलीस हवालदार कैलास भागडकर, संजय प्रधान, निलेश आवंडकर यांच्या पथकानं यशस्वीरित्या कामगिरी पूर्ण केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.